कटवती जातीच नाही. तुमच्याकडे सिस्टम असेल कटवायची तर पावती देऊ नका.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी karannikhade आपल्या farmasset या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज तारीख 13 August 2025, वार बुधवार, सायंकाळचे वाजले 4 आणि आपण आहोत पिंपळगाव बसवंत. बाजारभाव तुम्हाला 20 किलोसाठीचे बाजारभाव टोमॅटोचे लाईव्ह बघायला मिळणार आहे. तर चला जाणून घेऊ आजचे बाजारभाव काय चालू आहे 20 किलोसाठीचे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुम्हाला आर्यमान, शाहू 108 आणि इतर काही व्हरायटी असेल तर त्याचे बाजारभाव बघायला मिळणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर चला जाणून घेऊ आजचे बाजारभाव.
चालू व्यवहार 21 माझे माय वेळे
किती किती लावले?
21 म्हणजे 8 721 म्हणजे
किती? 721 रुपये. तुम्ही किती सांगितले?
आम्ही सांगितले 811.
बरं, 811 सांगितले, 721 ने मागितलं. आर्यमान कुठले दादा?
अरे चांदवड तालुका भाटगाव.
बरं ठीक.
771 रुपये.
771.
होईल का? होईल तर निघाला.
आर्यमान 771.
81 लाव सव्वा काटो. अब इतना किया है तो कर दो, 75 कर दो, जाओ शंभू चाचा के पास जाओ.
तुमचे नाही आमचे नाही.
775 रुपये आर्यमान. कुठले दादा?
कडे.
काय भाव मागितला आज?
750 पर्यंत मागू राहिले.
दिला नाही अजून?
नाही ना.
काय अपेक्षा आपली?
आमची 775.
थोडेवरून राहिले 20-25 रुपये.
हा ना. भीमाशंकरवाले होते.
बर, आर्यमानच आहे ना?
अरे मानस.
कुठले दादा?
शाहू 850 900 मागू.
850 900 रुपये. तुम्ही किती सांगितले?
950.
ठीक, 900 पर्यंत मागितले का? कुठले?
चांदवड दुगाव.
बर, कुठला माल दादा?
बोल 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 धूळ धूळ.
उर्दूळ. किती लावले शेत भाऊ, किती लावले?
लावा ना 800 800 लावा ना, एकच वक्त आता चालू आहे.
700.
हा 400चं कुठं मंडी आहे काय?
700. 700.
700 700.
700 लावा.
मग
एक काम करा ना, 781 जा लगेच सुटतो. एकच वक्कल हाय असंच खाली.
7.25 रुपये लावू जा खाली.
नाही हो. ऐका तुम्ही, माल एकच आहे, हीच गाडी आहे, एकच वक्कल आहे.
मग काय
मालात बदल झाला तर मग माल सांगायचं.
7.25 रुपये.
751 फायनल 700.
हॅलो, लोकल काम आहे.
एक गाडी नका लावू, मला माहिती आहे जाऊन काय करणार तुम्ही. हो एक लावते जाऊन कमी कर 10-20 मानाची माहिती पलटी येईल परत हेच म्हणतो तुम्ही लावून द्या, जा तुम्ही खाली करतो, मला काय अडचण नाही.
काय करणार आहे? कॅरेट पलटी मार जा.
51 करते गेले 10 तर उडतील, मला माहिती. प्रत्येक गाड्या हात नाही तसं काही नाही. द्या तुम्ही एक दिवस म्हणून करा फक्त बस.
जाणी.
चल दादू टाक बरं.
कुठला माल आहे? झोपूळ चांदवड इथलं. किती लावले?
आर्यमान.
अरे झालं, तू थोड़ी माल.
काय चालू आहे?
बस बढ़िया हो.
चालू झालं का?
चालू हो गया.
किती? 600.
जा कर खाली. कहाँ छोटा वाला कहाँ है?
ठीक है, छोटा वाला, मीडियम वाला, बड़े का कितना लगा ये?
लावलेले जावा.
600 रुपये ना?
अभी देखो क्या भाव को पड़ा है, 700 600 से भी चल रहा है, लफड़ा चल रहा है 2 मिनट।
वो कितना है?
651 लावून झाले आपले त्यांना, तरी ते जाऊ नाही राहिले.
651 रुपये. ठीक. गुजरात आले का? गुजरात पलटी.
बोला, काय लावायचं?
किती लावायचे काका, सांगा त्यांना.
तुम्ही सांगा, व्हिडिओ कॉल राहिले. 981.
हा, तुम्ही तुम्ही किती सांगितलं?
हाँ. 700 रुपये.
700 रुपये.
हाँ, 1081 बाकी है अजून.
बाकी आहे का?
81, हाँ.
काय चालू आहे मंडी? काय चालू आहे? नाही, अरे मानकी काय चालू आहे?
7.5.
7.5 रुपये. कुठले दादा?
761 मागेले.
दिला नाही अजून?
नाही दिला अजून.
तुम्ही किती सांगितलं?
सांगेली 81.
ठीक आहे, 781. थोड्यावरून राहिले बघ. हे काय आले बा, लावा दादा.
701 रुपया.
एक किती मागितलं? 61. 61 पर्यंत मागितलं त्यांनी, तर 701 मध्ये देतील. कुठला माल आहे?
हॅलो.
उर्दू.
हा.
Super quality Aryaman. किती लावले दादा आर्यमानचे?
खाली करने वाला बोला. आता काय बोलू राहिले ना, खाली करने वाला.
बोला तुम्ही.
एकदम एकदम नक्की बोल.
761.
701 के 40 रुपए लगाओ, लड़का बिठाओ, 200 की 200 खाली करके आओ।
नाही ना, ते 51 61.
700.
अहो, ही 761 पावती आहे ना हे बा.
पावती है ना. तो वहां जाके कटपीट होगा, यहाँ कटपीट होगा, लगा पलटी मार दे माल ऐसा पलटी मारने का लगी तो एकदम.
कट होत नाही, आम्ही रात्रीच कट केला.
उसमें क्या है?
रात्रीच खाली गेला आम्ही, कट नाही होत. आम्ही जिथं कट होत तिथं जातीच नाही. तुमच्या का सिस्टम असेल कटवायची तर पावती देऊ नका.
51 रुपए कर रहा है अभी, बैल दिया लड़कों को लेके जा, बिठा के लेके जा, एकदम खाली करो.
तुमच्या सिस्टम असेल ना ती तर पावती देऊ नका. कट करायची सिस्टम असेल पावती देऊ नका.
हाँ, हमें कट बहुत ही मैं तो बिठा के भेज रहा हूँ ना, तो मैं बिठा के भेज तो रहा हूँ, 200 जाली है ना.
हा, मालात खराब आहे, काहीच नाही. तिथे गेलं का कच्चा आलं लाल आलं, निघत काहीच नाही माल, पण कच्चा आलं लाल आलं, काहीतरी कुठेतरी कमी करायची.
तो ये अभी कोई एक्सपोर्ट का काम चालू नहीं, लोगों को एक्सपोर्ट वाले करते हैं ये लोग. ये अभी तो लोकल का काम है ना.
हा, नाही, इकडं साहेब रुपये कमी करणार नाही तिथं, एक रुपया कमी करणार नाही.
बैल किती आली सगळी.
किती लावले?
काय किती?
751 रुपये.
नाही, नको रे, याचे चाललं 761 रात्र त्याला रात्र रात्र.
अबे तो ये कटपीट भी तो करेगा, कटपीट ना करेगा इधर.
पण आणा.
कट कर लेगा, इधर से आएगा 10-20 रुपए के लिए.
काय मग तो आता सांगू राहिलो तू कट करतो का नाही करत. तुझ्या आताच भाव नको राहिला माझं जाऊन. चांगला व्यापारी तो. हा भाऊ, नका ना. मी कोणाला वाईट म्हणतच नाही, ते चांगलेच आहे.
761 का लेगा तो तुम्हारा 10-20 रुपए कट करेगा, यहाँ 10 रुपए कम करके देगा तो पलटी होगा.
पण तर 61 वाल्याला कमी होत नाही, तुम्ही तिला घेत जायला काय अडचण आहे?
दोनों में से एक बात तो मानेगा ना.
पण 10 रुपये होगायचं का?
700
होगाच.
नहीं होगा. जब मैं बोला लड़के को बिठा के भाई माल ही अच्छा है, वो होगा नहीं कटपीट काय का होगा.
आहे. त्याने 51 लावले, पण आम्हाला 61 पावते. तिथे कमी होती नाही, मग तिथे गेलं ना काय अडचण.
लगा एक एक हे लगा लगा.
जा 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 भाई, खाली कर, जा खाली कर. दो को जा रही है ना लड़का, जा रही है शौचालय के सामने.
चलो 61 लगा लगा रे.
अरे बाला भाऊ, वर करा.
अरे जाय. स्वतः पोरगा येऊ राहिला, जाय रे भाऊ.
761 रुपये.
अरे भाऊ, कमी करायची बरं काय तुम्ही.
अबे हाँ जा, माल करेगा, बात मत बनावे.
किती दिली?
काय भाव दिली? 850.
850. 850 रुपयांनी घेतले की शाहू?
शाहू हा.
ठीक आहे. कुठले काका?
हर्षल चांदवड.
हारसोलचे. ठीक आहे, चाल, ओके.
आम्हाला 20 पाहिजे तो आता आमचं हं? पण आता तुम्ही जर नाही घेतले तर दुसऱ्याला काय करायचं? ओळखत त्याच्यावर ओळखत शाहू नाही दिली त्याला आता. आता दिली.
जाऊ द्या.
किती कॅरेट आहे? बोला आता भाव बोल, एक सगळ्याचा भाव बोल, याच्यावर बोल रे.
731.
बस खाली व्हायचा भाव. जा सर, पटापट गोलच्या मॅट घेऊन जा लवकर. जा जा पटकन जाऊ द्या.
किती लावले दादा याचे?
राऊडकर जा ना, दिली ना पावती तुम्हाला. काय तुम्ही काय करू राहिले सागर दादा?
किती दिली?
काय रे दिले ते द्यायची जी करण भाऊ.
किती दिली?
काय दिले 700 रुपये.
700 किती?
700 थोडी द्यायले.
व्यापाऱ्याला फुकट लागत सगळे.
फुकट नाही घेतलं, मोल दिला त्याचं, फुकट नाही घेतले आम्ही.
700 किती लावले मग?
हा, 761 रुपये.
61 लावले नाव 61 लावले.
मग
700 रुपये लागले, 700.
पावती बघ सागरकडे काय द्यायले.
800 रुपये लाव ना.
800 रुपये बाजार आहे का?
चालू आहे, 8.5-9 चालू आहे ना.
अरे हजार चालू आहे तसंच आहे, तू पाहिली नाही हजारची. हा, जाय वय पटकन सागर, बळव गाडी. बोललो ना एकदा. ती गेली पुरकर मामाची खाली हो राहिली म्हणून तुला बोललो का जाय पटकन. वय
आधी त्यांना फोन लावायला खाली होती की नाही पाहावं लागेल.
लाव पुरकर मामाला फोन.
तुमचे धंदे होऊन गेले तिकडे गेला का 50 कमी 100 कमी.
अरे धंदे नाही, तुला कमी झाले मग बोलतो. सागर तुला काय बोललो? पावती मी बनवणार तुम्ही माल खाली कर, बाकी बनवून घे. जाय वय पायऱ्या
गाडी परत आली मग.
पायऱ्या दाजीवर भरोसा आहे ना. वय वय मग जाय.
गाडी.
माऊली किती लावले?
तिच्यात 80 80 का 85?
शाहू आहे का हो? सुपर शाहू. किती लावले शाहू?
नाही नाही, आपण मग
200 851.
851, 200 कॅरेट.
200 गेले.
नाही ना, आता त्यांना देऊन टाक काकांना देतो आता.
जाऊ.
आता कसं आहे?
टाइमपास नाही करू मला.
हा.
उद्या माल आला पाहिजे बरं का.
शाहू आहे का?
काय झालं? 851 लावले.
नाही ना, आता दिले ते तुम्ही इतक्या मी बोललो होतो ना तुम्हाला 850.
875 लावा त्याला मग.
नाही, आता नाही, शब्दाला महत्व आहे तुम्ही.
875 लावा ना.
नाही नाही,
पलटी करतो 875 मध्ये.
नाही नाही, आता दिली, जाऊ द्या, तुम्ही येत बोलतील नाही पटकन बोल.
शाहू 800. किती दिले? 761. ठीक आहे. अरे वन 761 रुपये.
बरं आहे, जुना व्यापारी.
हा.
जुना व्यापारी, नवीन परत
खात्रीशीर आहे भाऊ. दिला का नाही? इतक्यात आले का? पप्पू शेट आले, चला झाली पाहुणे त्यांची, पाहुणे येतील ते मंडी. ठीक. अरे म्हणायचं ना? अरे लावले दादा.
750 रुपये लावले ना, आता काय पाहिजे?
किती तुम्ही किती सांगितले भाऊ? 825 रुपये, 750. अरे म्हणे ना? कुठले? हरसूल. ठीक. क्या चालू है मंडी, क्या चालू है आज?
मंडी 750 चालू भाऊ.
ओके, क्या रहेगी आगे मंडी बढ़ेगी कि नहीं अभी?
मंडी तो माल के ऊपर है, माल के ऊपर है, व्यापारी के ऊपर है.
किती लावले याची?
किती लाव सांग तू आता, तू म्हणशील तेवढं लावायचं किरण.
लावा ना, 811 लावा ना मग.
कुठे गेलो?
का?
गणपती बाप्पाची शपथ. गणपती बाप्पा, गणपती बाप्पानी गेले आपल्या ह्याच्यात.
कमी नाही ना करायची.
मी पाहिलं सगळ्यात पहिलं तर मी आताच गेले का?
नाही नाही, मला माहिती होतं, मी ठेवून आणि हॅलो.
20 आहे ना.
कमी नाही करायची.
हॅलो, 801 माहिती दिले नाही, एक 811 माहिती दिले नाही. हॅलो, नाही, 721 होणार नाही मला.
721 पावती.
811 जायला नाही, मी मोकळं सांगतो. नाही, 711, अहो 811 डायरेक्ट पलटी
771.
पहा आता तुम्ही, आता शेतकरी तुम्ही.
जायला नाही. खाली व्हायचं सोबत खाली मला हाय असंच निघालो. कोणतं कॅरेट तू खाली होती जमिनीवर
आमच्याकडे कमी होत नाही पाहुणे.
कमी व्हायचा विषयच नाही माझा. मला कसं कमी व्हायचं का नाहीच ना.
सगळ्या गाड्या तिकडे येतो.
तुम्ही कोणतं, तुम्ही मला सांगा, याच्यात हे कॅरेट खाली होत नाही होत दाखवलं मग तुम्ही बोला.
मला दिसते नाही का?
कोण असं कसं काय होईल?
तुम्ही मला मी काय म्हणतो? या बा, निघालं बरं का?
YouTube च्या इकडे चालू करू.
तुम्ही मला सांगा कोण इडच इड खाली कॅरेट होती, तू इड होतून दाखव. जर मला खराब निघालं, फुकट गाडी घेऊन टाका.
दादा, लय कष्ट आहे टमाट्याला बाबा.
नाही, फुकट घेऊन टाका, आपलं कामच असं.
बाळा सांभाळणं सोपं आहे.
तुम्हाला किती अपेक्षा आहे आजची, काय रेट?
801, 811 मागितला नाव माल.
अरे समा.
हे काय टाकेल?
हा देईल अजून या डबल दुसरी गाडी
येत नाही ना लाईव्ह.
येईल ना.
फुल गाडी आहे.
हा, सांगितलं ना. 811 जाईल नाही मी माल. मोकळं सांग.
तुम्ही जायला नाही हो, तुम्ही चांगले ना, काय जाऊ राहील तुम्ही.
811 जाईल नाही.
लाईव्ह दिसलं पाहिजे मला रोज संध्याकाळी.
तुम्हाला पटन तर पा.
उघडा बरं.
माल पाय माल
781 रुपये.
781 लावले. तुमची किती अपेक्षा आहे?
आहे 825.
825ची अपेक्षा.
माल त्या रेंजचा आहे.
अरे मान्य.
हा.
कुठले?
खडक.
खडकवजर. बर.
मला बाय बार का नाही तर मग काय.
याल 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 ना.
चेंज
पगार लागले हो. काय भाव मागितले आज?
आज 771.
771 नी मागितले. दिला नाही मग अजून?
नाही आज.
खाली भवानी कर रहा हूँ.
नाही ना.
क्या लेगा फाइनल बोल?
फायनल किती?
801.
800.
क्या लेगा?
801.
इससे कम नहीं?
नाही.
750 रुपये लेगा?
नाही.
61 रुपये लेगा?
नाही.
अब मर्जी तेरी.
अरे माने ना काका?
अरे मान, अरे मान.
ठीक. 701.
मीडियम टिकताय.
कुठला माल दादा?
देऊ का 800 रुपये?
तळवड तळवड.
तळवाडे.
जायचे किरण सांग याला 800 रुपये देऊ का लावतो?
800 नका लावू, खाली व्हायचं लावायचा.
800 800 लावून तिकडे जाऊन कापा कापी करा का?
खाली व्हायचंच आहे.
हा, कापा कापी करते तिकडे जाऊन रिका.
त्याला ना चेकिंग सगळी करावं लागेल त्याला.
सागर, काय लावायचं बोल.
लावा ना 800 रुपये लावा.
हा, 750 ना.
800.
मग आता
तुम्ही ना 750 रोज गागू राहिले फक्त.
जी मंडी तीच मागू का? काय मंडी सोडून मागणार का मग? नाही, पण हा बाय हा करता हा माल चालेल आम्हाला माल.
गागायचे काम करत्या. कोणचा गागायचे काम करते आणि बाकी घ्यायचं काहीच काम नाही.
800 रुपये लावू का? ए ना रे, 800 रुपये लावू का?
तुम्हाला खाली व्हायचं भाऊ या
द्यायचं किती लावलं यांनी?
हा,
किती लावलं द्यायचं?
लावा ना 761.
लाटमध्ये लाटमध्ये करेल.
ना रे विशाल, 800 रुपये लावू का? देऊ का लावून?
आता कापायचं तुम्ही इकडे धरले
नाही हो, ओरिजिनल द्या लावून, जाऊ द्या.
काय मोठा लागतोय.
कापणार. हा, तुला आजपर्यंत कापलं का?
खाली व्हायचं द्या लावून.
नाही कापलं नाही, पण मग कापले
मग कापलं नाही तर मग कसं काय तो वाढतो? ज्यांनी कापलं त्याला बोल ना तू.
देऊ का 800 रुपये देऊ?
हा,
800 रुपये देऊ?
घेऊन टाका का आता काय घेऊन टाका.
देऊ का?
दंड का असं?
हो का?
मग
आता काय
800 देऊ राहिले तर घेऊन टाका मग आता काय.
घेऊन टाका ना.
अहो घेऊन टाकायला काय तिकडे जाऊन
10-20 घेऊन टाका, 20 रुपये कमी होतील. हा वर का ते सगळ्याकडे.
मग
बरं जाऊ द्या.
नाही तर मग 700. जाऊ दे, जाऊ दे.
घ्या.
हे बाय, हे बाय 800 रुपये.
अहो 800 देऊ राहिले तुम्ही तिकडे जाऊन कापता.
काय का भाव वाटू राहिलं तुला तर मग काय?
ते बाय आता तुला मग आता या पावती लागते म्हणजे आता कापा नाही म्हणतो मी.
खाली व्हायचं किती लावले?
750 मध्ये खाली कर, कापूस नको.
हा, मग असं करा ना, वरचे 50 वाढायला 750 द्या आणि कापू नका.
हा
काय करतो?
750 रुपये लावा आणि कापायचा विचारच नाही, कापायचा विचारच नका करू तुम्ही.
800 रुपये लाव रे तू, मी तुला काही म्हणून तुला पावती.
हा तर बोल.
कापूस नका मग का हो?
हा, कापू नका तुम्ही.
इकडे पावती आहे 700 रुपये देऊ का?
हा नाही, 700 नाही.
700 तुला सांगितलं नाही तर मग 800 रुपये दे.
काय खाली होऊन जाईल
नाही, तिला टेन्शन नाही. मी पण दोन चार तीनदा गाडी देईल तिला, वडाळी मध्ये पण गाडी देईल.
बघ मग काय टेन्शन नाही. कुठे नाही घेतो.
बोललो एक पीस लगा.
माल कुठला आहे?
झाले मीडियम हो का?
मीडियम म्हणजे इतना नाही, कितना झाले?
कुठला माल दादा?
रायपूर, रायपूर.
रायपूर बडाणे, 120 कॅरेट.
701 रुपयात 1 रुपया कमी नाही तुला.
नाही हो, एवढं नका ना, एवढं नका पाहू, डायरेक्ट एवढं.
81.
81.
781.